त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे, त्यासाठी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं आहे. या भागातले रेल्वेची कामं करायची, सगळ्यात पहिलं मागणी करायची आहे मला ती जेऊर चौंडी ते इंदोरपर्यंत, अहिल्याबाईंच्या जन्मस्थळापासून कार्यस्थळापर्यंत, फलटण ते पंढरपूर. आणि अजून एक नाव नवीन मार्ग सुचवायचा आहे साहेबांना मला, रत्नागिरी कराड पंढरपूर, म्हणजे कोकण इकडं जोडलं गेलं पाहिजे. खाली पोर्टला जे नवीन पोर्ट निर्माण होतील खाली आपला माल तिकडं जहाजापर्यंत पोहोचला पाहिजे रेल्वेच्या माध्यमातून. या भागात अनेक महिला नोकरी करते, शिक्षणासाठी येते. केंद्र शासनाच्या महिला बाल कल्याण विभागाकडून मुलींसाठी हॉस्टेल्स उभं करायचे की जेणेकरून त्यांना शिक्षण घेता येईल, त्या ठिकाणी नोकरीला जाता येईल, स्वस्तात उपलब्ध झालं पाहिजे. साहेब, केळी संशोधन केंद्र इथं होणं गरजेचं आहे. रणजितदादांनी 2 वेळा मंत्र्यांना वेळ मागितली, इथल्या चांडाळ चौकडीने ती हाणून पडली मीटिंग कृषी मंत्र्याकडे. 24,000 कंटेनर आपल्या राज्यातून केळी एक्सपोर्ट झाली, त्यातली एकट्या सोलापूर जिल्ह्यातून 14,000 कंटेनर केळीची विक्री झाली. या विद्यमान खासदारांनी एवढं सुद्धा पाहिलं नाही की देशाची जी निर्यातीची लिस्ट तयार होती, जिल्ह्यांची लिस्ट तयार होती, त्यात सोलापूर जिल्हा नाहीच आहे, इतर जिल्हे आहेत. म्हणजे हे काय करत होते, यांचं काम फक्त 5 आमदार सांभाळणे एवढंच होतं, जनतेशी काही या व्यक्तीला देणं घेणं नव्हतं. साहेब, नीरा कालव्याचं आपल्याला माहित आहे की एवढ्या वर्षात कधी नियोजन ढासळलेलं नव्हतं. प्रॉपर प्लॅनिंग केलं या मंडळींनी सगळ्या. इथं बसलेल्या जनतेने सांगावं, मागची पाळी जी आली ती व्यवस्थित आली का नाही? सगळ्यांना निरीची आली ना? हा, आत्ता सगळं कोलमडलेलं आहे. या खासदारांनी आणि ती मानचा आमदार, त्याने एक करप्टेड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर फलटणला आणून बसवलेला आहे. आणि प्लॅनिंग काय यायचं की सांगोलावाल्यांना सांगायचं माळशिरसवाल्यांनी पाणी हाणलं, फलटणवाल्यांना तिथं सांगायचं मध्ये माळशिरसने हाणलं, आम्हाला सांगायचं फलटणवाल्यांनी हाणलं. म्हणजे आपल्या एक विचारसरणी असलेले जे तालुके आहेत त्यांच्यात संभ्रम निर्माण करायचा, आपल्यात भांडणं लावून द्यायची, हा उद्योग ह्यांनी चाललेला आहे. आणि जिथं जिथं मलिदा मिळेल तिथंच पाणी द्यायचं. मोठे रेट वाढलेत आता ह्यांची सगळ्यांची, तिथंच पाणी द्यायचं. हाल चालू केलेत. एवढ्या वर्षात कधी झाले का? बाबासाहेबांनी यांनी ठरवलं कुठलंही काय असो, ब्रिटिश काळापासून पाण्याचं नियोजन झाले निराखोऱ्याचं.
एक थेंब इकडेही नाही झालं पाहिजे, तिकडेही नाही झालं पाहिजे, ज्या ज्या वाट्याचं आहे त्यालाच मिळालं पाहिजे.